जागेचा निकाल सकाळी आठ वाजल्यापासून ते आतापर्यंत लागलेला आहे. या निकालामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये भाजप महायुतीला लाडकी बहीण व इतर लोकप्रिय ज्या योजना होत्या, ज्या निवडणुकीच्या ऐन तोंडावरती महायुतीने जाहीर केलेल्या होत्या, त्याचा लाभ त्यांना मिळाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. इतकंच नाही तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या भाजप महायुतीला लाडक्या बहिणींनी आणि इतर लोकप्रिय योजनांनी तारल्याचं दिसून येत आहे. अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास दोनशे पस्तीस जागांवर महायुती तर पन्नास जागांवर महाविकास आघाडीने यश मिळवले आहे. महायुतीत भाजप या पक्षाला एकशे सदोतीस, शिंदे शिंदे सेना शिंदे मुख्यमंत्री शिंदे गटाला मुख्यमंत्री शिंदे गटाला सत्तावन्न तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा मिळालेल्या आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस काँग्रेसला वीस, ठाकरे गटाला सोळा तर शरद पवार राष्ट्रवादीला चौदा जागा मिळाल्या आहेत. शिवाय इतर अपक्ष आणि छोट्या पक्षांनाही काही जागा मिळालेल्या आहेत. तसेच या निकालाचं वृत्तांत पाहत असताना आपल्याला सोलापूर जिल्ह्याचाही वृत्तांत Lokpravah मीडियानं सकाळी सात वाजल्यापासून लाईव्हच्या माध्यमातून दिलेला आहे. या लाईव्हला सुद्धा सोलापूरकरांनी भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे आणि या Live ताज्या अपडेटचं सर्वांनी लाभ घेतलेला आहे. म्हणून आपण जाणून घेऊया फायनल निकाल जो निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे. त्यामध्ये एक एका जागेवरती जी पंढरपूर आणि मंगळवेढ्याची जागा आहे त्या जागेवरती रिकाउंटिंगची मागणी भालके गटाने केलेली आहे. तर यामध्ये आपण जाणून घेऊया सोलापूरच्या अकरा विधानसभेच्या नूतन आमदारांची नावे. त्यामध्ये सोलापुरात एकूण अकरा vidhansabha मतदारसंघ आहेत. यापैकी भाजपला पाच, शरद पवार राष्ट्रवादी गटाला चार, शिवसेना ठाकरे गटाला एक, तर शेकाप पक्षाला एक जागा मिळालेली आहे. सोलापूर vidhansabha जिल्हा निवडणुकीचे निकाल आपल्याला पाहायला मिळतील. अक्कलकोट विधानसभामधून भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे एकोणपन्नास हजार पाचशे बहात्तर मतांनी विजयी झाले असून त्यांनी काँग्रेसच्या सिद्धाराम म्हेत्रे यांचा पराभव केला आहे. बार्शीमधून दिलीप सोपल शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, त्यांनी सहा हजार चारशे बहात्तर मतांनी विजय संपादन केला असून त्यांनी शिंदे सेनेचे राजेंद्र राऊत यांचा पराभव केला.
करमाळामधून नारायण आबा पाटील हे शरद पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार सोळा हजार पंच्याऐंशी मतांनी विजयी झाले. त्यांनी अपक्ष संजय शिंदे यांचा पराभव केला. माढ्यामधून अभिजित पाटील हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे उमेदवार तीस हजार सहाशे एकवीस मतांनी विजयी झाले. त्यांनी अपक्ष रणजित शिंदे यांचा पराभव केला. मोहोळमधून राजू खरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार तीस हजार दोनशे मतांनी विजयी झाले असून त्यांनी काँग्रेसच्या यशवंत माने यांचा पराभव केला. पंढरपूरमधून समाधान आवताडे हे भाजपचे उमेदवार आठ हजार पासष्ट मताच्या आघाडीने विजयी झाले असून त्यांनी काँग्रेसच्या भगीरथ भालके यांचा पराभव केला. सोलापूर शहर उत्तरमधून जो चर्चेत असलेला vidhansabha मतदारसंघ आहे त्या उत्तर vidhansabha मतदारसंघातून भाजपचे विजय देशमुख यांनी पाचव्यांदा विजय मिळवला असून त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे महेश कोठे यांच्यावर एकावन्न हजार अठ्ठ्याऐंशी मतांनी विजय मिळवलेला आहे. सोलापूर शहर मध्यमधून भाजपच्या देवेंद्र कोठे यांनी अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्तावन्न मतांनी विजय संपादन केला आहे. त्यांनी एम I एमचे फारुख शाब्दी यांचा पराभव केला आहे. तसेच सोलापूर दक्षिण मतदारसंघातून सुभाष देशमुख हे भाजपचे उमेदवार सत्याहत्तर हजार मतांनी विजयी झाले असून त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे अमर पाटील यांचा पराभव केला आहे. तर दहावा मतदारसंघ आहे सांगोला, त्यातून बाबासाहेब देशमुख हे शेका पक्षाचे उमेदवार जे गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत त्यांनी शहाजी बापू पाटील शिवसेना शिंदे गट यांचा पराभव केला आहे. त्यांनी जवळजवळ पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी मताची विजयी आघाडी घेतलेली आहे. माळशिरस vidhansabha मतदारसंघातून उत्तम जानकर हे शरद पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी विजयी झाले. त्यांनी भाजपच्या राम सातपुते यांचा पराभव केला. सकाळच्या सत्रामध्ये पाहिले असता राम सातपुते हे आघाडीवरती होते तर जानकर हे पिछाडीवरती होते, परंतु माळशिरस हा विजयकुमार विजयसिंह मोहिते पाटलांचा बालेकिल्ला असून त्यांनी ज्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय तो उमेदवार आतापर्यंत निवडून आलेला आहे असा इतिहास आहे आणि तोच इतिहासाची पुनरावृत्ती आजच्या निकालातून सुद्धा दिसून आलेली आहे. पुन्हा एकदा आपण पाहूया की सोलापूर जिल्ह्यातील अकरा नूतन आमदार कोण आहेत आणि कोणत्या पक्षाचे आहेत हे सोलापूर Lokpravah मीडिया आपल्या सोलापूरकरांच्या माहितीस्तव हे निकालपत्र जे निवडणूक आयोगाने दिलेलं आहे त्या निवडणूक आयोगाच्या निकालपत्राला अनुसरून हे तंतोतंत निकाल देण्याचा प्रयत्न करीत आहे.
हे निकाल निवडणूक आयोगाच्या साईटवरही आपल्याला पाहायला मिळतील. माळशिरस vidhansabha मतदारसंघातून उत्तम जानकर हे शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झाले असून त्यांनी भाजपच्या राम सातपुते यांचा तेरा हजार मतांनी पराभव केला आहे. सांगोल्यामधून शेकाप पक्षाचे बाबासाहेब देशमुख हे पंचवीस हजार मतांनी विजयी झाले असून त्यांनी शहाजी बापू पाटील यांचा पराभव केला आहे. solapur दक्षिणमधून सुभाष देशमुख हे भाजपा महायुतीचे उमेदवार सत्याहत्तर हजार मतांनी विजयी झाले असून त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे अमर पाटील यांचा पराभव केला आहे. solapur शहर मध्यमधून देवेंद्र कोटे हे भाजपा महायुतीचे उमेदवार होते. त्यांनी अठ्ठेचाळीस हजार सातशे सत्तावन्न मतांनी एम I एमचे फारुख शाब्दी यांचा पराभव केला आहे. solapur शहर उत्तरमधून विजयकुमार देशमुख यांनी पाचव्यांदा विजय संपादन केला असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे महेश कोटे यांचा एकावन्न हजार मतांनी पराभव केला आहे. पंढरपूर या मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार समाधान आवताडे हे आठ हजार मतांनी विजय झाले असून त्यांनी काँग्रेसच्या भगीरथ भालके यांचा पराभव केला आहे. यावर भगीरथ भालके यांनी क्रॉस या भगीरथ भालके यांनी रिकाउंटिंगची मागणी केलेली आहे. तो निकालही आपल्याला अधिकृत येईल. त्यानंतर मोहोळमधून राजू खरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार तीस हजार मतांनी विजय झाले असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या यशवंत माने यांचा पराभव केला आहे. माढ्यामधून अभिजित पाटील हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार तीस हजार सहाशे एकवीस मतांनी विजय झाले. त्यांनी अपक्ष रणजित शिंदे यांचा पराभव केला आहे. करमाळ्यामधून नारायण आबा पाटील हे शरद पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार सोळा हजार मतांनी विजय झाले आहेत. त्यांनी अपक्ष संजय शिंदे यांचा पराभव केला. बार्शीमधून दिलीप सोपाल हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सहा सहा हजार मतांनी विजय झाले असून त्यांनी शिंदे सेनेचे राजेंद्र राऊत यांचा पराभव केला आहे. त्याच पद्धतीने अक्कलकोट vidhansabha मतदारसंघातून भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे दुसऱ्यांदा आमदार झाले असून त्यांनी एकोणपन्नास हजार पाचशे बहात्तर मतांनी विजय संपादन केला असून त्यांनी काँग्रेसच्या सिद्धाराम म्हेत्रे यांचा पराभव केला आहे. तर हे आहे solapur जिल्ह्यातील नूतन अकरा आमदारांच्या नावांची यादी. त्याच पद्धतीने पक्षीय बलाबल जर महाराष्ट्रातले पाहायला गेले तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी vidhansabha मतदारसंघ असून त्यामध्ये जवळपास भाजपा महायुतीने दोनशे पस्तीस जागावर विजय संपादन केलेला आहे, तर महाविकास आघाडीने पन्नास जागावर यश मिळवले आहे. महायुतीतील पक्षातील घटक पक्षांना म्हणजेच भाजपला एकशे सदोतीस जागा, एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला सत्तावन्न जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा या निवडणुकीत मिळालेल्या आहेत. महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील काँग्रेस या पक्षाला वीस, ठाकरे सेनेला सोळा तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला चौदा जागा मिळाल्या आहेत. अशा पद्धतीचे हे बलाबल, राजकीय बलाबल आपल्याला आजच्या निकालातून दिसल्या दिसून आलेले आहे. त्याच पद्धतीने सोलापुरामध्ये एकूण अकरा vidhansabha मतदारसंघापैकी भाजपा महायुतीला पाच, शरदचंद्र पवार गटाला चार, शिवसेना ठाकरे गटाला एक तर शेका पक्षाला एक जागा मिळाले. असा एकंदर आजच्या या महायुती आजच्या या महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा व सोलापुरातील विधानसभेच्या अकरा जागेचा निकाल आहे. Lokpravah मीडियासाठी अश्वत्थसह सचिन गायकवाड. याच पद्धतीने <clears throat> आजच्या निकालाचं आपण जर पाहिलं तर या निकालामध्ये आपल्याला असं दिसून येईल की भाजप भाजप आणि महायुती यांनी आपल्या ज्यावेळी निवडणूक जाहीर झाली होती त्या त्याच्या अगोदर काही लोकप्रिय घोषणांचा वर्षाव केला. त्यामध्ये लाडकी बहीण, महिलांना तीन गॅस मोफत, त्याच पद्धतीने ज्येष्ठांना तीर्थयात्रा मोफत, अशा पद्धतीच्या लोकप्रिय घोषणांचा पाऊस पाडलेला होता आणि त्या घोषणांनी त्यांचं काम सोपं केल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आज आपण सोलापुरातील चित्र पाहिलं तर सोलापूरमध्ये जवळजवळ भाजप महायुतीने पाच जागा मिळवल्या आहेत. त्यामध्ये शहरातील सर्वात महत्त्वाच्या तीन जागा म्हणजे सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर दक्षिण आणि सोलापूर शहर मध्य या महत्त्वाच्या आणि मोक्याच्या जागेवर भाजपने विजय संपादन केलेला आहे. आतापर्यंत या ठिकाणी उत्तर जागा सोडली तर बाकीच्या जागावर सुद्धा काँग्रेसनं मागच्या पंधरा वीस वर्षाखाल्यापासून त्यांनी आपलं बालेकिल्ला तयार करून ठेवलेला होता. परंतु या सर्वांना छेद देत भाजपने या सोलापूर शहरामध्ये निर-, निर्भेळ असं यश मिळवलं असं जाणकारांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे जे भाजप आणि महायुतीचं सरकार येणार आहे त्यामध्ये भाजपचे पाचव्यांदा निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांना मंत्री करण्याची मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी लावून धरलेली आहे आणि तशी मागणी ते पक्षश्रेष्ठीकडे करीत आहेत. तर पाहूया भाजपच्या आता तीन उमेदवार मा-, सोलापूर जिल्ह्यातून महत्वाचे निवडून आलेले आहेत. आता यांचा, यांच्यापैकी सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपदाच्या रूपाने आणि पालकमंत्री पदाच्या रूपाने कोणता आमदार आपल्याला पाहायला मिळेल याची उत्सुकता सुद्धा सोलापूरकरांना लागलेली आहे. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार की देवेंद्र फडणवीस होणार याची सुद्धा उत्सुकता आणि चर्चा आणि शर्यती काही तरुणांमध्ये, काही ज्येष्ठांमध्ये लागलेल्या आहेत. याची उत्सुकता सोलापूरकरांना पाहायला मिळत आहे. आपल्याला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या सर्व गोष्टीचा उलगडा होणार आहे. त्याचं तंतोतंत वृत्तांकन, त्याची जी काही बित्तम बातमी आहे ती पुरवण्याचं काम Lokpravah मीडिया आपल्यापर्यंत करणार आहे. तर या Lokpravah मीडियाच्या Live मध्ये सोलापूरकरांनी सहभागी व्हावं असं Lokpravah मीडियाच्या वतीने मी आवाहन करीत आहे. त्याच पद्धतीने आज सकाळपासून सकाळी सात वाजल्यापासून Lokpravah मीडियाच्या Live सेशनला, त्याच पद्धतीने Live बातम्यांना सोलापूरकरांनी भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल Lokpravah मीडियाच्या वतीनं सर्व सोलापूरकरांचं आभार मानतो. त्याच पद्धतीने Lokpravah मीडियासाठी आश्वत संतोष सचिन गायकवाड.